मोकाट जनावरांचा सुळसुळाट, एक जण गंभीर जखमी. कोपरगाव शहरातील गांधीनगर भागामध्ये मोकाट जनावरांचा सुळसुळाट असून या मोकाट जनावरांनी आपल्या दुचाकीवर बसलेल्या अल्ताफ पठाण या व्यक्तीस मागून येऊन जोरदार धडक दिल्याने पठाण हे गंभीर जखमी झाले आहे. त्यांना उपचारासाठी कोपरगाव शहरातील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्यावेळी त्यांनी प्रत्यक्षदर्शनी मोकाट जनावरांनी कसे जखमी केले आहे याविषयी अधिक माहिती दिली. तसेच त्यांच्या नातेवाईकांनी देखील कोपरगाव शहरात अशा घटना अनेकदा झाल्या असून नगरपालिका कधी कारवाई करणार असा प्रश्न विचारला आहे. अन्यथा लवकरच नगरपालिकेवर मूक मोर्चा नेणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. कोपरगाव नगरपालिका या मोकाट जनावरांचा कधी बंदोबस्त करणार याकडे सर्व कोपरगावकरांचे लक्ष लागून आहे.